नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सव्वीस जानेवारी पाहूयात की सत्तावीस तारखेला राज्यातील हवामान कसं राहील. त्या अगोदर पुढील दोन आठवड्यात म्हणजे पंधरा दिवसात जो काय अंदाज असेल तो आपल्या हिंदी चॅनलवरती प्रसारित केलेला आहे. अजूनपर्यंत पाहिलं नसेल तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी पुढील पंधरा दिवसाचा अंदाज पाहू शकता. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की राज्याच्या उत्तरेकडील ना मग त्या नागपूरपासून ते इकडे नाशिकच्या आसपासपर्यंत दिवसाच्या तापमानात थोडीशी घट झाली होती. बाकी राज्यात इतर ठिकाणी सर्वसाधारणच्या आसपास दिवसाचं तापमान आहे. आणि त्यानंतर पहाटेची जी काही वाढलेली थंडी होती खास करून मध्य महाराष्ट्रात ते पुन्हा एकदा थोडीशी कमी झालेली आहे. एक ते दोन अंश सेल्सिअसने पुन्हा एकदा तापमानात वाढ झाली. तसं सांगितलंच होतं की पश्चिमी आवर्त येतोय आणि त्याच्या प्रभावाने पुन्हा एकदा राज्यातील थंडी कमी होईल. तशा प्रकारे राज्यातील या ठिकाणी थंडी कमी आहे. मात्र विदर्भात पाहिलं तर नेहमीपेक्षा थंडी जास्त पाहायला मिळते. जरी तापमान या ठिकाणी दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या आसपास जरी असलं तरी सुद्धा जे नेहमीपेक्षा थोडंसं कमीच आहे. आणि जर आता पाहिलं की सध्या कोणत्या सिस्टीम सक्रिय आहेत तर हिमालयाकडे एक पश्चिमी आवर्त आला आहे, त्यामुळे हिमालयात हिमवृष्टी होते आहे. आणि पु उद्या सायंकाळनंतर अजून एक पश्चिमी आवर्त हिमालयाकडे येईल, त्यामुळे उत्तरेकडचे जे काही थंड वारे राज्याकडे थेट येत होते त्यांना अडथळा निर्माण होतोय आणि त्यामुळेच राज्याच्या तापमानात किंवा पहाटेच्या तापमानात किंवा दिवसाच्या तापमानात सुद्धा वाढ होणे अपेक्षित आहे. राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही आहे. आणि तापमानाचं बोलायचं झालंच तर पाहू शकता की नाशिक आणि पुण्याचे काय भाग असू शकतात ज्या ठिकाणी तापमान आठ अंश सेल्सिअसच्या आसपासपर्यंत राहू शकतं, खास करून ग्रामीण भागांमध्ये. आणि शहरी भागांमध्ये हेच तापमान दहा ते बारा अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा राहू शकतं. मग पुणे, नाशिक, सांगली, सातारा चे काय भाग असतील त्या ठिकाणी बारा दहा ते बारा आणि सांगलीच्या आसपास गेलात तर मग चौदा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाण्याची शक्यता आहे. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी सुद्धा तापमान साधारणतः दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर यवतमाळ, वाशिम, इकडे हिंगोली, नांदेड, परभणी, बीड आणि सोलापूरचे उत्तरेकडील काय भाग असतील या ठिकाणी तापमान बारा ते चौदा अंश सेल्सिअस. मुंबई ठाण्याचे काय भाग असतील, म्हणजे मुंबईचे नाही ठाण्याचे काय भाग आहेत समुद्रकिनाऱ्यापासून दूर असलेल्या भागांमध्ये तापमान बारा ते चौदा आणि शहरी भागांमध्ये तापमान साधारणतः सोळा ते वीस अंश सेल्सिअसच्या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. आणि एक दक्षिण कोकणामध्ये सुद्धा सिंधुदुर्ग, गोव्याच्या भागांमध्ये सुद्धा अठरा ते वीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहू शकते. इकडे गडचिरोली, चंद्रपूरचे काय भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास. धाराशिव, लातूरचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास आणि सोलापूरच्या राहिलेल्या भागांमध्ये सुद्धा धाराशिवच्या भागांमध्ये सुद्धा सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान चौदा ते सोळाच्या आसपास राहण्याची शक्यता आहे.
दिवसाचं तापमान पाहिलं तर दिवसाचं तापमान आता पुन्हा एकदा थोडीशी वाढ होताना दिसते. त्यातल्या त्यात हा जो पट्टा आहे सोलापूर, सांगली, कोल्हापूर या ठिकाणी तापमान साधारणतः तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास किंवा त्याहून बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास या ठिकाणी तापमान राहील. त्याचबरोबर मुंबई, ठाणे, पालघरचे अंतर्गत भाग असू शकतात, या ठिकाणचं तापमान बत्तीस ते चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. यानंतर नाशिक असेल, पुणे असेल, नगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, संपूर्ण मराठवाडा असेल, धाराशिव वगळता अकोला, वाशिमचा भाग असेल किंवा चंद्रपूर, गडचिरोलीचे भाग असतील, या ठिकाणी तापमान तीस ते बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास. नागपूरच्या आसपास थोडंसं थंड वातावरण राहील, ज्या ठिकाणी तापमान सव्वीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस. अमरावतीचा भाग आहे, या ठिकाणी तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. म्हणजे आता पुन्हा एकदा तापमानात वाढ होऊ लागलेली आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचा अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.